तब्बल दोन महिन्यांच्या दीर्घ सुट्ट्यांनंतर आज सर्वत्र शाळा सुरू झाल्या. साईबाबा संस्थानच्या कन्या विद्यालयात शाळेचा पहिला दिवस मोठ्या आनंदात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे कन्या शाळा विद्यार्थी व पालकांच्या स्वागतासाठी सुंदरतेनं नटलेली पुन्हा एकदा पाहायला मिळाली. विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी या सर्वांच्याच मदतीनं कन्या शाळा नवीन विद्यार्थिनींच्या स्वागतासाठी सज्ज झाली होती. नवीन विद्यार्थिनींना शाळेची ओळख करून देत, शिक्षकांची ओळख करून देत या नवीन चिमुरड्या विद्यार्थिनींचं विद्यालयाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. उपस्थित पालक, प्राचार्य व शिक्षकांच्या मनोगतानं हा कार्यक्रम सुंदर पद्धतीनं संपन्न झाला.
तिसरी चौथी पाचवीला असो, शाळेत पहिला दिवस असायचा, जायला घरचे पाठवत होते आणि आम्ही बी तयार नसायचो, कारण घर शाळेत गेल्यानंतर पहिली साफसफाई करायला लावायची शाळेत. इथं आल्यानंतर सगळं आधीच रेडी असतं, मुलं यायला बी उत्सुक असतात आणि एवढ्या मोठ्या संख्येने पाहून मी बी भारावून गेलो. मी आभारी याच्यासाठी म्हणतो की मी ज्यावेळेस माझ्या मुलीला ऍडमिशन घेण्यास बाळ इकडे हा माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न होता. हिच्यासारख्या शाळा बी पाहिल्या, इथं जवळ नव्हत्या, हॉस्टेलला कुठे मी तिला ठेवू शकत नाही, हा एक माझा प्रॉब्लेम होता. पण म्हणलं मग ज्यावेळेस म्हणलं आता कन्या शाळेत ऍडमिशन घेऊ, आल्यानंतर मी आपले जे प्रिन्सिपल सर गोजगुरे सरांना भेटलो, त्यांनी एकदम अतिशय उत्तम प्रकारे मला मार्गदर्शन केलं. त्यानंतर बाबर सरांना भेटलो, बाबर सरांनी खूप छानपैकी सांगितलं आणि जो मला प्रतिसाद दिला, जे प्रोत्साहन उत्साह दिला तर तुम्ही ह्या ठिकाणी शाळेत टाका. आणि आज आल्यानंतर इथलं वातावरण, आपले जे प्रास्ताविक सांगितलं गायकवाड सर, त्यांनी खूप छान सांगितलं. इथलं वातावरण पाहून मी खूप प्रसन्न झालो. आणि मी परत एकदा सरांना एक विनंती करतो, सर माझं बाळ आहे, थोडंसं सांभाळून घ्या, काही चूक.
प्रिय विद्यार्थी, माझे सहकारी शिक्षक, पालक यांचं विद्यालयाच्या वतीने मी आज स्वागत करतो. दरवर्षी आम्ही स्वागत समारंभ खाली ठेवत असतो, परंतु आज उन्हाचा एकदम कडाका असल्यामुळे कार्यक्रमात मध्ये बदल करून वर घेतलेला आहे. यावर्षी सर्वाधिक जवळजवळ दोनशे नवीन ऍडमिशन झाले. दरवर्षी आमच्याकडे शंभर सव्वाशे पर्यंत ऍडमिशन होते, यावर्षी दोनशे ऍडमिशन झालेत आणि जवळजवळ शंभर ऍडमिशन वेटिंगला आहेत की ज्यांना आम्ही वर्गामध्ये बसायला जागा नसल्यामुळे देऊ शकलो नाही, असे शंभर आहेत. त्यांचे आता कंटिन्यू मला फोन चालू आहे. त्यांना सांगितलं आम्ही पंधरा तारखेनंतर या, अजूनही ते येतात, अजूनही हे करतात. तुम्ही अतिशय नशीबवान आहात, तुम्हाला लगेच प्रवेश मिळाला.
तुम्हाला विद्यालयातून विविध सुविधा दिल्या जातात. सर्व शिक्षकांनी सांगितलं, वेगवेगळे शिक्षक आहेत ते तुम्हाला सांगणार आहेत. आज तुमच्याशी सगळे गोड बोलतायत, उद्यापासून तुमच्या बाब शाळेच्या बाबत शिस्तही सुरू होते,
बस बाबत बोला.
बरोबर नाही? शिस्त म्हणजे शिस्तच असते. बाबर सर रोज त्यामध्ये तुम्हाला एवढा महिना जाईपर्यंत सवलत सगळ्या गोष्टीला. नवीन आहात कशाला? युनिफॉर्म घ्यायला. गावामध्ये गणेश आणि कावेरी दोन दुकानं आहेत, त्या दुकानातून युनिफॉर्म घ्यायचा. वेण्या कशा घालायच्या ते तुम्हाला ते सांगणार आहेत, बरोबर नाही? बूट कसे घ्यायचे ते पण तुम्हाला सांगणार आहेत. एखाद्याला गणवेश नसेल तर मला भेटा, बरोबर की नाही? पण शिस्तीत, त्यात कुठलाही कॉम्प्रोमाइज आम्ही करणार नाही. महिनाभर तुम्हाला, एवढा महिना तुम्हाला सगळ्या गोष्टी मान्य आहेत. एस टी महामंडळाची बस आहेत आपली. बस ही आपली म्हणजे ती शासनाची आहे, शाळेचा त्याचा तसा काही संबंध नाही. तुम्हाला त्याचे पास काढून देणार, त्या बसने तुम्ही यायचं, बसने जायचं, सुरक्षित यायचं, सुरक्षित जायचं, याची जबाबदारी पालकाची आणि तुमची आहे. आम्ही शाळेतून तुम्हाला सुरक्षित बसू देणार. शाळेत आलं की ते उतरून घ्यायचं, गेटमध्ये बस येते, गेटमधूनच जायचं आहे. त्यामध्ये ज्यांचे पहिले स्टॉप आहेत त्यांना शेवटी बसवतो, ज्यांचे ल उशीर आहेत त्यांना लवकर बसवतो. त्याप्रमाणे ज्यांना बसेल त्यांना जागा मिळेल, ज्यांना न मिळेल त्यांनी थोडंसं उभं राहायचं. पाच दहा मिनिटामध्ये तुम्हाला जागा लगेच मिळून जाते, बरोबर की नाही? त्याच्या काही जेवण करायचं, जेवण केलं की आपलं ताट आपण स्वतः धुवून ठेवून द्यायचं. तुम्हाला वाटलं तर माझं स्वतःच घरून छोटं ताट आणलं तरी चालेल.
दप्तरामध्ये.
हा, दप्तरामध्ये तुम्ही म्हणले माझं छोटं ताट आहे ते आणलं तरी चालेल. डबा आणू नका, डबा आणला ते डब्यात तुम्हाला वाढून देत नाही, बरोबर की नाही? छोटंसं ताट आणा, त्याच्यात तुम्ही जेव्हा बॅगमध्ये ठेवा, घेऊन जा. नसेल ताट तरी शाळेमध्ये ताट आहे, बरोबर की नाही? लक्षात आलं? जेवण करायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, उष्ट टाकायचं नाही. आहे का गरज? काही मुलींना दोनदा तीनदा खायचं असेल तर त्यांनी छोटासा आपल्याला काही खाऊ आणला तरी आणा, बरोबर नाही? म्हणजे गणवेश झाला, जेवणाचं झालं. विद्यालयातून तुम्हाला तुमचे दाखले वगैरे सर्व जमा झाल्यानंतर तुम्हाला विद्यालयातून पुस्तकं दिले जातील. पुस्तकं वर्षभर तुम्हाला वापरायसाठी आहेत. वापरून झाले की पुढच्या वर्षी पुन्हा ते पुस्तकं शाळेत जमा करायचे, पुढच्या वर्गाचे परत तुम्हाला देणार आहोत. पुस्तक एकदम जपून वापरायचे, फाडायचे नाहीत. बरोबर दहा वाजता भरते, चार वाजता सुटणार आहे.
मध्येच कधी असं सुटले कधी चाललं असं चालणार नाही. तुम्हाला मध्येच आम्ही घरी सोडत नाही. माझा भाऊ आला, माझा शेजारी आला, माझा अमुक आला असं कोणाबरोबरही कुठल्याही मुलीला आम्ही घरी सोडणार नाही. आई वडील असेल तरच सोडणार. त्याला पण एंट्री आहे, रजिस्टर आहे, त्या रजिस्टरला एंट्री केल्यानंतरच घरी, अन्यथा तुम्हाला मध्ये घरी जाता येणार नाही. जास्त आजारी पडला ते पडला तर जास्त आपल्याकडे ॲम्ब्युलन्स बोलून आपण दवाखान्यात.